नमस्कार, संपादकीयमध्ये मी महेश तानके आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपादकीयचा आजचा विषय आहे महाविकास आघाडी फुटीच्या उंबरठ्यावर. लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने महाराष्ट्रामध्ये चांगली कामगिरी केली होती. त्याच्यानंतर विधानसभा मतदारसंघामध्ये अशाच पद्धतीची कामगिरी होईल आणि महाराष्ट्र विधानसभा महाविकास आघाडी जिंकेल असं वाटत असतानाच महाविकास आघाडीनं ज्या पद्धतीनं आपली कारकीर्द दाखवली ती अतिशय म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये तिन्ही पक्षांना अशा पद्धतीचं मत मिळालं नाही का ते विरोधी पक्ष कुठला तरी एक पक्ष होऊ शकतो. म्हणजे अत्यंत हारकिरीची कामगिरी या महाविकास आघाडीनं विधानसभा निवडणुकीमध्ये केली. म्हणजे एका प्रकारे दारुण अशा पराभवाला महाविकास आघाडीला सामोरं जावं लागलं. त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये तिन्ही पक्षांनी EVM hack झाली किंवा EVMचा हा विजय आहे, आमचा पराभव नाही, अशा पद्धतीचा सूर आळवला होता. त्याच्यानंतर मात्र बऱ्याच दृष्टिकोनातून सगळ्यांनी सांगितल्यानंतर किंबहुना खालपासून विरोध झाल्यानंतर आत्मपरीक्षण करण्याची सुरुवात झाली. तिन्ही पक्षांनी आत्मपरीक्षण केलं, मात्र या आत्मपरीक्षणामध्ये आपल्या पक्षाची काय चूक आहे यापेक्षा आपल्या मित्रपक्षाच्या काय चुका आहेत हे सांगण्यामध्येच तिन्ही पक्ष एकमेकांमध्ये मशगूल झाले आणि त्याचा परिणाम आजच्या घडीला असं झालेला आहे की महायुती अगदी पाचवी बहुमत त्यांना मिळालेलं आहे, सरकारही त्यांचं स्थापन झालेलं आहे, त्यांच्यामध्येही काही कुरबुरे होत्या, मात्र त्यांनी सरकार स्थापन केलं आणि त्याच्यानंतर एकत्र आपण कशा पद्धतीचं आहोत हे सांगण्याचा त्यांनी सातत्यानं प्रयत्न केला आणि तशा पद्धतीची आजच्यापर्यंत त्यांची भूमिकासुद्धा दिसत आहे. मात्र पराभव झाल्यानंतर खचून गेलेल्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून कोणत्याही पद्धतीनं आपण एकत्र आहोत किंवा एकत्र यापुढे निवडणुका लढवणार आहोत, एकत्रपणे लोकांचे काही समस्या आहेत त्या समस्यांना सामोरं जाणार आहोत, अशा पद्धतीची स्टेटमेंट कोणत्याही राजकीय पक्षाकडून अथवा राजकीय पक्षाच्या नेत्याकडून आली नाही. आणि त्याच्यामुळं ना कुठलं आंदोलन झालं, ना एकत्रपणे सभा झाल्या, ना पत्रकार परिषदा झाल्या. त्याच्यामुळं आगामी काळामध्ये महाविकास आघाडी ही एक होती महाविकास आघाडी अशा पद्धतीचा इतिहास होईल की काय अशा पद्धतीची शंका निर्माण होईल अशा वातावरण सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि त्याच्यामुळेच महाविकास आघाडी फुटीच्या उंबरठ्यावर आहे का अशा पद्धतीची चर्चा राजकीय पटलावर होताना दिसत आहे. याच पार्श्वभूमीवर आपण जर बघितलं तर संजय राऊत यांचे वक्तव्य, विजय वडेट्टीवार यांचे वक्तव्य, नितीन राऊत यांचे वक्तव्य, या सगळ्या गोष्टी ही सगळी महाविकास आघाडी फुटीच्या उंबरठ्यावर आहे अशा पद्धतीचं दिसत आहे.
अगदी विजय वडेट्टीवार यांनी तर संजय राऊत यांच्यावर तर बोललेच, मात्र त्यांनी स्वपक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना सुद्धा घरचा आहेर दिल्याचं दिसतं. त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं की नाना पटोले आणि संजय राऊत हे जागा वाटपाच्या जी काही बैठक होती किंवा जी समिती होती त्याच्यामध्ये होते आणि जो एक घोळ घातला गेला, शेवटपर्यंत जागेंचा जो काही तिढा होता तो सुटला नाही आणि त्याच्यामुळं आम्हाला अत्यंत कमी पद्धतीचा वेळ हा प्रचारामध्ये मिळाला आणि त्याचा परिणाम म्हणून विधानसभा निवडणुकीमध्ये आमचा पराभव झाला, अशा पद्धतीची स्टेटमेंट विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे. त्याचबरोबर नितीन राऊत यांनी सुद्धा याच संदर्भामध्ये आपली जो काही सूर होता तो सूर आळवला आणि त्याच्यामध्ये जो काही घोळ झाला, जागा वाटप शेवटपर्यंत झालं नाही, त्याच्यामुळे फटका बसला अशा पद्धतीने सांगितलं जातं. याच्यावर उत्तर देताना म्हणजे विजय वडेट्टीवार यांच्यावर प्रतिक्रिया देताना त्यांनी सांगितलं की या संदर्भामध्ये ज्या चुका झालेल्या आहेत त्या 100% मान्य आहेत, परंतु या सगळ्या संदर्भामध्ये ज्या काही जागा वाटपाची तयारी होती त्याच्यामध्ये विजय वडेट्टीवार सुद्धा होते. विजय वडेट्टीवार यांनी जर विदर्भामध्ये हक्क जर सुटला असता, काही जागांवर त्यांनी हक्का सोडला असता तर कदाचित लवकर जागा वाटप झाली असती. आता त्यांनी ज्या जागांवर हक्का सोडला नाही त्या जागा काँग्रेस पार्टी हारलेली आहे, त्याच्यामुळे त्या हारलेल्या जागांपैकीच काही जागा आम्ही मागत होतो. मात्र विजय वडेट्टीवार यांनी आपला हेका सोडला नाही, त्याच्यामुळं अशा पद्धतीचा पराभव झाला, अशा पद्धतीची प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिलेली आहे. एकंदरीत काय तर सगळेच जे पक्ष आहेत ते पक्ष म्हणजे महाविकास आघाडीचे मित्रपक्ष एकमेकांवर कुरघोड्या करताना दिसत आहेत, एकमेकांची कशा पद्धतीने चुका झालेल्या आहेत हे सांगताना दिसत आहेत. मात्र आपल्या पक्षाची किंवा आपली काय चूक झाली हे सांगायला किंवा हे बोलायला किंवा याचं आत्मपरीक्षण करायला कोणताही पक्ष तयार नाही, अशा पद्धतीची सध्याची परिस्थिती आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता काही कालावधीमध्ये म्हणजे या जानेवारी महिन्यामध्येच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचं भवितव्य ठरणार आहे, कोर्टाचा निकाल लागणार आहे आणि त्याच्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका कशा पद्धतीने लढवायच्या याची तयारी महायुतीनं अत्यंत चांगल्या पद्धतीने केली असतानाच या ठिकाणी महाविकास आघाडी मात्र स्वबळावर आम्ही लढू अशा पद्धतीची स्टेटमेंट करताना दिसत आहेत. त्याच्यामुळे एका बाजूला तिन्ही पक्ष जे एकत्र आल्यानंतर सुद्धा त्यांचं पानिपत झालं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. आता हे तिन्ही पक्ष जर स्वतंत्रपणे लढणार असतील तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये यांचा निभाव कसा लागेल असाही प्रश्न सध्या राजकीय पटलावर सुरू आहे. मात्र महाविकास आघाडीच्या माध्यमातून किंवा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जागा वाटपांचा तिढा सुटला नाही. अनेक ठिकाणी 2-2, 3-3, 4-4, 5-5 मंडळी इच्छुक होते, उमेदवार इच्छुक होते आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही त्या सर्वांचं समाधान करू शकलो नाही. आणि म्हणूनच जर संघटना वाढवायची असेल, पक्ष वाढवायचा असेल तर जास्तीत जास्त उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवले पाहिजेत. या दृष्टिकोनातून स्वबळावरच्या निवडणुका लढवल्या तर मात्र त्याचा फायदा होऊ शकतो, अशा पद्धतीचा एक मतप्रवाह या तिन्ही पक्षांमध्ये सध्या आलेला दिसतोय. आणि त्याच्यामुळेच नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगर परिषद असतील, या सगळ्या निवडणुका आता आगामी काळामध्ये स्वतंत्रपणे लढवण्याची तयारी या महाविकास आघाडीच्या माध्यमातून केली आहे. यदाकदाचित अशा पद्धतीचं झालं तर मात्र महाविकास आघाडीची जी फुटीच्या उंबरठ्यावर आहे अशा पद्धतीची आपण म्हणतोय, जर अशा पद्धतीचा नारा या तिन्ही पक्षांनी दिला तर मात्र महाविकास आघाडीचं भवितव्य हे संपलेलं असेल. या पुढच्या कालावधीमध्ये जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये जर एकत्र येणार नसतील तर आगामी ज्या काही पुन्हा निवडणुका होतील त्याच्यामध्ये हे तिन्ही पक्ष एकत्र कसे येतील असा प्रश्न सध्या होय. आणि त्याच्यामुळेच महाविकास आघाडी जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढली तर कठीण आहे की आगामी विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणजे ज्या 2029ला होणार आहेत त्या निवडणुकीमध्ये हे तिन्ही पक्ष एकत्र दिसतील हे सांगणं कदाचित अशक्य आहे. आणि त्याच्यामुळेच जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हे तिन्ही पक्ष स्वबळावर लढले तर मात्र महाविकास आघाडीचा हा शेवट असेल आणि याच्यानंतर हे तिन्ही पक्ष एकत्र येतील याबाबत शंका निर्माण झालेली आहे. आणि या संदर्भामध्ये नेमकी महाविकास आघाडी फुटीच्या उंबरठ्यावर आहे का हे आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला कळणारच आहे. तोपर्यंत आजच्या घडीला जर विचार केला तर ज्या पद्धतीनं महायुतीतले जे मित्रपक्ष आहेत म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी, हे अनेक कार्यक्रम त्यांचे एकत्र होताना दिसतात. या तिन्ही पक्षांनी आपलं स्वतःचं संघटन वाढवायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. अनेक ठिकाणी किंवा अनेक जे काही पक्ष आहेत त्या पक्षांमधून इनकमिंगसुद्धा या पक्षांच्या मध्ये सुरू झालेले आहे. आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचे तिन्ही पक्षांमध्ये अत्यंत सामसूम झाल्याचे दिसते. शिवसेनेचे म्हणजे उद्धव ठाकरे गटाचे अनेक कार्यकर्ते शिंदे गटामध्ये म्हणजे मूळ शिवसेनेमध्ये जात असताना दिसत आहेत. त्याचबरोबर शरद पवार राष्ट्रवादीचे काही माणसं राष्ट्रवादीमध्ये जाताना दिसत आहेत. काँग्रेसचे काही माणसं राष्ट्रवादीकडे किंवा शिंदे गटामध्ये जाताना दिसत आहेत. म्हणजे एकंदरीत विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर गळतीचं जे प्रमाण आहे ते महाविकास आघाडीकडे मोठ्या प्रमाणामध्ये लागलेलं आहे आणि इनकमिंग जे सुरू झालेली आहे ही महायुतीकडे इनकमिंग सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे आगामी काळामध्ये जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये जर यदाकदाचित हे पक्ष पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने एकत्र लढले असते तर निर्णय चांगल्या पद्धतीचा लागू शकला असता. मात्र या तिन्ही पक्षांच्या मनामध्ये काय आहे हे सांगणं सध्या तरी अशक्य आहे. मात्र इतकं खरं आहे की तिन्ही पक्षांकडून स्वबळाचा नारा सुरू झालेला आहे आणि हा स्वबळाचा नारा या तिन्ही पक्षांचं भवितव्य ठरवणार की या तिन्ही पक्षांचं भवितव्य अंधारमय होणार हे आगामी काळामध्ये आपल्याला कळणार आहे. मात्र आजच्या घडीला जर या तिन्ही पक्षांनी स्वबळाचा नारा दिला तर मात्र महाविकास आघाडी फुटीच्या उंबरठ्यावर आहे हे सांगण्यासाठी किंवा फुटलेली आहे हे सांगण्यासाठी वेगळ्या कुठल्या गोष्टीची गरज लागणार नाही.
आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आपल्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. चॅनल आपण जर सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.